तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत पूजा केल्यानंतर किंवा mantrjap केल्यानंतर ही 5 कामं कधीच करू नका. यामुळे पूजा केल्याचं पुण्य मिळणार नाही, देवापर्यंत ती पूजा पोहोचणारच नाही. तर अशा पूजेचा काहीच अर्थ नसतो. आपण केलेली पूजा देवापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तर या 5 चुका टाळल्याच पाहिजे. तर मंडळी, आपण घरामध्ये रोज devpooja करतो, mantrjap करतो, यामुळे घरात सुख समृद्धी येते, देवांचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. यामुळे पूजेचे काही महत्त्वाचे नियम असतात. नियम काही अवघड नसतात, ते सोपेच असतात, पण त्याकडे खरंच लक्ष देण्याची गरज असते. या 5 चुका टाळून जर तुम्ही रोज पूजा केलात तर खरंच पूजा देवापर्यंत पोहोचते व आपल्याला इच्छित फळ सुद्धा मिळते. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, devpooja केल्यानंतर कोणत्या चुका करायच्या नसतात, त्यातील पहिली चूक आहे, आपण देवपूजेला बसतो त्यावेळी शुद्ध व धुतलेलेच कपडे परिधान करून पूजा करतो, पण पूजा झाल्यानंतर आरती करतो. आता पूजा संपन्न झालेली आहे म्हणून आपले पूजा करतेवेळी परिधान केलेले वस्त्र बदलण्याची चूक कधीही करू नका. आपण मनोभावे देवाची पूजा करतो. devpooja करतेवेळी जी सकारात्मक ऊर्जा देवापासून निघून आपल्यापर्यंत पोहोचलेली असते, आपल्यावर देवांच्या सकारात्मक ऊर्जेची वर्षा झालेली असल्यामुळे devpooja झाल्यानंतर devpooja करतेवेळी आपण जे कपडे परिधान केलेले असतात ते कधीही बदलू नका. दुसरी चूक आहे जी devpooja केल्यानंतर आपणास करायची नसते, ती म्हणजे devpooja केल्यानंतर लगेचच हातपाय तोंड धुवू नका किंवा आंघोळ कधीही करू नये. आपण devpooja तर आंघोळ करूनच करतो, पण devpooja केल्यानंतर हातपाय तोंड धुणे सुद्धा योग्य नाही. तर मंडळी, devpooja करतेवेळी देवांची पवित्र शक्ती, देवांची पवित्र नजर आपल्यावर पडलेली असते. पूजा केल्यानंतर लगेचच हातपाय तोंड धुल्यामुळे देवांची आपल्यावर जी पडलेली नजर असते, सकारात्मक शक्ती जी आपल्यावर पडलेली असते ती पाण्याने धुवून जाईल. त्यामुळे devpooja झाल्यानंतर लगेचच कधीही हातपाय तोंड धुवू नका. तिसरी चूक आहे, devpooja झाल्यानंतर अपशब्द कधीही बोलू नका. तर मंडळी, आपण devpooja करतेवेळी देवांच्या सानिध्यात असतो, देवासोबतच असतो. मग devpooja झाल्यानंतर लगेचच आपण कोणाबद्दल अपशब्द वापरतो, कोणाचा अपमान करतो किंवा आपल्या बोलण्याने कोणाचे मन दुखले असेल तर devpooja केल्याचं काहीच फळ आपणास मिळणार नाही. देव सर्वांचाच पिता आहे. आपल्या दुसऱ्या एखाद्या निष्पाप बाळाचा अपमान होत असेल, दुसऱ्या एखाद्या बाळाचं मन दुखत असेल तर देव आपणास इच्छित फळ कसे देणार? यासाठी पूजा झाल्यानंतर शक्यतो मौन पाळावे किंवा मधुर शब्दाचा वापर करा.
आपल्याकडून कोणाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या. चौथी चूक, devpooja केल्यानंतर लगेचच पैसे किंवा धन कोणाला देऊ नका. तर मंडळी, आपण देवाजवळ सुख समृद्धी व ऐश्वर्याची कामना करतो. देवाची सकारात्मक शक्ती आपल्यावर होत असतानाच आपण आपल्याजवळचं धन कोणाला देतो किंवा कोणाजवळून धन घेतो हे योग्य नाही, याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. devpooja झाल्यानंतर लगेचच कोणाला पैसे देणे व घेणे टाळलं पाहिजे. पाचवी चूक आहे, devpooja केल्यानंतर लगेचच कधीही झोपू नका. तर मंडळी, devpooja केल्यानंतर झोपणे हे दरिद्रपणाचे लक्षण आहे. देवांचा आपल्यावर आशीर्वाद होतो, त्याचा उघड्या डोळ्यांनी अनुभव घ्या. झोपल्यानंतर आपणास काय फळ मिळणार आहे? तर मंडळी, devpooja झाल्यानंतर कधीही झोपू नका, हे आपल्याकरिता योग्य नाही. तर मंडळी, devpooja झाल्यानंतर कधीही हे 5 कार्य करू नका व आपल्या भाग्यावर याचा परिणाम होऊ देऊ नका. या चुका टाळून जर आपण सुखी व समाधानी होत असेल तर या चुका आपण नक्की टाळतो. कारण devpujeचं पूर्ण फळ मिळावं असं वाटत असेल तर या 5 चुका टाळल्याच पाहिजे, तरच तुम्हाला devpujeचं पूर्ण फळ मिळणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.